पल पल रचता स्वांग निराले, माया ममता में उलझा रहे वो, पड़ जाए जो मन के पाले. मन के बहकावे में ना मन राह भुलाए भ्रम में डाले. तू इस मन का दास ना बन, इस मन को अपना दास बना ले.
नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा ना, पड जाये ना मन के पाले, तू तुझ्या मनाला काय कर, एक दास बनव. मन तुझं मन तुझ्या ताब्यात ठेव, तुझं मन तुझ्या ताब्यात ठेव असं सांगितलेलं आहे. म्हणजे काय हो, मन ताब्यात ठेवायचं आहे म्हणजे काय? म्हणजे एकच आहे, आपण आपल्याशी प्रामाणिक राहायचं आहे. म्हणजे आपणच आपला हात पकडायचा आहे. स्वतःच स्वतःचा हात पकडा आणि चालायला लागा, म्हणजे आयुष्य तुमचं सफल होईल. पहा ना, इथं बऱ्याच वेळेला असं होतं की आपणाला आपल्या आयुष्यात बरीचशी माणसं भेटतात, काही ओळखीची, काही अनोळखीची, काही जवळची, काही लांबची माणसं भेटतात. काही क्षणभर थांबतात, काही तासासाठी आपल्या आयुष्यात थांबतात, काही दीर्घकाळ थांबतात, तर काही हात सोडून निघूनही जातात. तर आपल्या आयुष्यात अशा प्रकारे अनेक माणसं येत असतात. मग वेळ, काळ, परिस्थिती यानुसार काय होतं, बऱ्याच वेळेला मग माणसं बदलतात. आणि मग काय होतं, आपण ज्यांच्यावर अवलंबून असतो मग अशा वेळेस आपली काय होत असते, मग दुर्दशा होत असते. बऱ्याच वेळेला जाणून बुजून माणसं साथ सोडून जातात, असंही होत असतं. आणि मग अशा वेळेला काय होतं, आपली अवस्था खूप वाईट होते. म्हणून स्वतःच स्वतःचा हात पकडा आणि चालायला लागा, म्हणजे जीवन तुमचं सफल होईल, जीवनाला एक नवीन दिशा मिळेल. कारण पाहना, आयुष्यात कधीच कोणावर अवलंबून राहायचं नसतं, कारण माणसं बदलतात आणि मग काय होतं, वेळासुद्धा बदलतातच ना. आणि मग नात्यांचा अर्थसुद्धा मग बदलत जातो. आणि स्वतःवर विश्वास ठेवणं, स्वतःच्या पायावर उभं राहणं हेच खरं आयुष्य आणि हेच खरं जगणं असतं. माणूस जेव्हा स्वतःच्या ताकदीवर चालायला लागतो ना आणि चालायला शिकतो, तेव्हा कुणाचं म्हणजे सावलीसुद्धा मग हवीशी वाटत नाही कोणाची. आणि साथ मिळाली तर उत्तमच आहे, पण नाही मिळाली म्हणून काय थांबायचं नसतं. स्वतःचा हात त्यामुळे स्वतः धरायला शिका. आणि जर कोणी साथ सोडली तर मग काय होतं, पाय आपला घसरत नाही, बरोबर ना? मग काय होतं, बऱ्याच वेळेला कधी हसवणारी, कधी रडवणारी, तर कधी सगळं काही देणारी माणसं भेटतात. आणि कधीकधी असंही वाटतं आपणाला हातात काहीच उरलं नाही, असंही मग अवस्था होत असते. म्हणून काय करायचं असतं, आपण आपलाच हात पकडून चालायला लागायचं असतं. त्यामुळे मग एक आपणाला शिकवण मिळते, काही जरी झालं तरी आपण थांबायचं मुळीच नाही. चुकलो, पडलो, रडलो, काही झालं तरीसुद्धा सतत चालत राहायचं. हे काय होतं मग, आपण आपला हात पकडल्यानंतर आपल्या लक्षात येत असतं. आणि म्हणूनच आपण काय करायचं आहे, आपलाच आपण हात पकडायचा आहे. कारण आयुष्य म्हणजे काही स्पर्धा नाही आहे आणि ती तर स्वतःसोबतची एक सुंदर अशी शर्यत आहे. आणि जिथे प्रत्येक दिवस नव्यानं नवीन उगवत असतो ना, रोज आपणाला नवाच दिवस येत असतो आणि या नव्या दिवसाची सुरुवात मग आपण आपल्याच हात धरून करायची आहे. नाही तर मग आपली अवस्था काय होते पहा, आपल्या तोंडून सहजच उद्गार मग निघतात, मला कोणी समजूनच घेतलं नाही, लोकांशी नातं मी जपून पाहिलं, आपलं अगदी 100% देऊन पाहिलं, त्यांच्यासाठी नेहमी उपलब्ध राहूनही पाहिलं, त्यांच्या मताप्रमाणे वागूनसुद्धा पाहिलं, इतकंच नाही तर त्यांचं प्रत्येक म्हणणं मान्य करूनसुद्धा पाहिलंच, वेळी अवेळी साथही देऊन पाहिली, स्वतःची फिकीर न करता दुसऱ्यांची फिकीर केली, त्यांच्याहून मी जास्त त्यांना देऊनही पाहिलं, आपलं सगळं त्यांच्यावर अर्पण करून पाहिलं, तरीसुद्धा लोक आमच्यावर नाराज आहेत, मला कोणी समजूनच घेतलं नाही, ना कोणी साथ दिली. जेव्हा जेव्हा वाटलं ना की कोणी यावं माझ्यासोबत बसावं, मला ऐकावं, समजून घ्यावं, आधार द्यावा, तेव्हा तेव्हा मी स्वतःला एकट्याला पाहिलं. असं जेव्हा जर वाटत असेल ना तर काय करा मग तुम्ही तुमचाच तुम्ही हात धरा आणि चालायला लागा. पहा आयुष्य किती सुंदर होत आहे. आपण कधी कोणावर अवलंबून राहायचं नाही, कारण अवलंबून राहिलं की काय होतं, आपल्या अपेक्षा वाढत जातात आणि व्यक्ती आपल्या मताप्रमाणे वागेल असं थोडंच आहे, नाही ना. कोणी आपल्या मताप्रमाणे नाही वागत, प्रत्येकाला मत असतं, प्रत्येकजण आपापल्या मताप्रमाणे वागत असतो. आणि मग काय होतं, आपणसुद्धा आपल्या मताप्रमाणे प्रत्येक माणसाच्या संदर्भात अर्थ लावत जातो आणि शेवटी मग निराशा पदरात येत असते.
आणि होतंही असं बऱ्याच वेळेला, आपण अगदी प्रामाणिकपणे राहतो, वफादार राहतो, सगळ्यांशी अगदी चांगल्या पद्धतीनं वागत असतो, आपल्या मनात काहीही वाईट हेतू नसतो, केवळ ते आपला मनुष्य आहे आणि त्याला मदत करायची, सहकार्य करायचं या भावनेनं आपण त्याला मदतही करत असतो आणि या सगळ्यांना, या सगळ्या नात्याला आपण आपलं मानत असतो. पण समोरची व्यक्ती आपलं मानून आपल्याशी वागत नाही आणि हे जेव्हा आपणाला कळतं तेव्हा बराच उशीर झालेला असतो. कारण अनुभव यायला वेळ लागतो. कारण आपला चष्मा हा साफ असतो ना, आपण साफ नजरेनंच समोरच्या व्यक्तीशी वागत असतो, पण समोरची व्यक्ती आपल्याशी वागताना तेवढी प्रामाणिक नसते, ती छलकपट असते आणि मग आपणाला त्रास होतो. म्हणून असं काही न घडण्यापेक्षा वेळीच सावध व्हावं आणि आपणच आपला हात धरून चालायला लागावं. कोणीतरी येईल आणि मला मदत करेल, कोणीतरी येईल आणि माझं हे ओझं उचलून देईल, या आशेवर थांबू नका. तुमचं ओझं तुम्हीच उचला, कोणाची वाट पाहू नका. मग कितीही जवळचे असू देत किंवा कोणी लांबचे असू देत, नाहीतर मग पदरी निराशा पडते, हे आपण अनुभवलेलं असालच. म्हणून तुम्हीच तुमचा हात पकडा आणि चालायला लागा. पहा, एक दिवस हे जग तुमचं झालेलं असेल. इथे एक मी तुम्हाला उदाहरण सांगते. मोठा भाऊ काय करत होता, आपल्या छोट्या भावाला पैसे पाठवत होता. दोघं परिस्थिती त्यांच्या घरची बेताचीच होती, हे दोघंच जण होते, आई वडील वारलेले होते. म्हणून हा मोठा भाऊ आपल्या छोट्या भावाला पैसे द्यायचा आणि म्हणायचा, तू शिकत आहेस ना, तू भरपूर शिक, भरपूर मोठा हो, मग आपण श्रीमंत हो. आणि त्याच्यामुळे हा मोठा भाऊ मोलमजुरी करायचा, घरात काटकसर करायचा आणि सगळे पैसे तो आपल्या भावाला पाठवायचा. बघता बघता या मोठ्या भावाचं निम्मं आयुष्य सरतं आणि हा मोठा भाऊ नोकरीला लागतो. आणि नोकरीला लागल्यानंतर त्याला वाटतं मोठ्या भावाला, आता आपल्याला चांगले दिवस येतील. पण हा जो छोटा भाऊ आहे तो काय करतो, नोकरी लागल्यानंतर त्याच्यातील पैसे तो आपल्या नावावर ठेवायला लागतो, भावाला पैसे पाठवून देत नाही. कारण तो शहरात असतो आणि म्हणतो, मी जर पैसे पाठवले तर मला माझं घर कसं होईल, माझं लग्न कसं होईल, माझा संसार कसा होईल वगैरे वगैरे. तो असा स्वार्थी निघतो, विचार करतो. आणि हा छोटा भाऊ मग काय करतो, तिथंच आपलं स्वतःचं लग्न करतो, संसार थाटतो, सगळं करतो आणि या मोठ्या भावाला पैसे पाठवत नाही. आणि मोठा भाऊ आशेवर जगत असतो की हा माझा छोटा भाऊ येईल, हे घर पडलेलं आहे, तो दुरुस्त करेल असं त्याला वाटतं. पण होतं याच्या उलटंच. त्याची जी काही जमीन जुमला असते, जे काही घर असतं, तो छोटा भाऊ सगळं विकून टाकतो. मोठा भाऊ शिकलेला नसतो, छोटा भाऊ काय करतो, विकतो आणि ते सगळे पैसे घेतो आणि शहरामध्ये घर घेतो आणि या मोठ्या भावाला असा अनवाणी सोडून देतो. म्हणजे पाहणा, सांगण्याचा उद्देश म्हणजे काय की कोणावर तुम्ही अवलंबून राहू नका. कोणीतरी येईल, मला मदत करेल, मी चांगला होईल, माझी श्रीमंती वाढेल वगैरे वगैरे बरीचशी आपण अपेक्षा ठेवतो.
तर कोणाकडून अशी अपेक्षा ठेवू नका. तुमचा हात तुम्हीच पकडा. तुमचं आयुष्य तुम्हीच घडवायचं आहे. तुम्ही कोणाकडे हात पसरू नका, कोणाकडे अपेक्षा ठेवू नका, नाहीतर निराशाच पदरी पडत असते. त्याच्यामुळे आपण सदैव आपला हात ठामपणे पकडून धरायचा आहे, तो सोडायचा नाही. कोणी येऊन हात पकडेल याची अपेक्षा धरू नका. लडखडलात तरीसुद्धा कोणाची तुम्ही अपेक्षा करू नका. तुम्ही तुमचा हात एवढा घट्ट धरा, एवढा घट्ट धरा की तुम्हाला कोणाचीही गरज पडणार नाही. त्याच्यामुळे वेळीच सावध होणं गरजेचं आहे. गुजरा हुआ जमाना आता नहीं दोबारा, हाफिज खुदा तुम्हारा, गुजरा हुआ जमाना आता नहीं दोबारा. गेलेली वेळ परत येत नाही. त्यामुळे काय करा, वेळी सावध राहा. तुमचा हात तुम्हीच पकडा. कोणाकडून अपेक्षा अजिबात ठेवू नका. तुमचं आयुष्य उज्ज्वल झालेलं असेल. चला, धन्यवाद. विचार आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनेलला नवीन असाल तर आणि तरच सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला, धन्यवाद.